नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. ओम साईराम. आज आहे सोमवार, श्रावणातला शेवटचा सोमवार, पाचवा सोमवार आहे. आज माझा उपवास आहे. तर देवपूजा झालेली, मुलं अजून झोपलेली आहेत, पावणे आठ झालेले आहेत. तर बदाम सोलून ठेवलेत मुलांना. पाऊस ना एवढा वाटत नाही, पण आज ना आभाळ खूप आलेला आहे. पाऊस पडला नाही आहे पण. तर अमोल आंघोळीला गेलेत ना, तोपर्यंत मी म्हटलं बाकीची कामं करून घेते. असं ना सकाळीच देवपूजा झाली ना, खूप मन प्रसन्न वाटतं मला, खूप छान वाटतं. ही माझी जपमाळ आहे. जशी वेळ मिळेल ना तसं मी मध्ये मध्ये जप करत बसते, नाहीतर ना अन्वी जागी असेल ना तर ती उचलून घेते. तर मला तुम्हाला काहीतरी स्पेशल दाखवायचं आहे. तरी शिवडीचा राजाचा हा देखावा त्यांनी यावेळी सादर केलेला आहे. तर नक्की ज्यांना वेळ भेटेल ना त्यांनी शिवडीचा राजा गणपती बघायला आणि खास हा देखावा बघायला जावे. तर अर्णव आणि अन्वी अजून झोपलेले आहेत. वाजले आहेत साडेनऊ. तर आता ना मी एकेकांना उठवणार आहे, कारण मी ते उठायच्या आधीच आता मशीन लावते, कारण मग अर्णवला स्कूलला जायच्या आधी मला जेवण तयार ठेवणं गरजेचं असतं. तर ना अर्णव उठायच्या आधी मी अशी बाराखडी लिहून ठेवलेली आणि तो उठला की मग तो लिहायला घेईल. त्याला सांगेल ब्रश करून घे, बदाम खा, दूध पी आणि मग करून घे. तोपर्यंत मग आंघोळ करून घेईल. नंतर पावणे दहा झालेले आहेत. तर अर्णवला जशी उठवलं ना तसं त्याने मी सांगितलं तसं केलं आणि अभ्यासाला सुरुवात केली. हे सगळं झालं की त्याला मी आंघोळीला पाठवणार. तर आज माझा उपवास आहे, त्याच्यामुळे अर्णवला आईकडे जेवायला जायचं आहे. कपडे वाळत घालायचे, सुके कपडे काढले मी आणि इथे ना घड्या घालून ठेवलेल्या आहेत. पण हे घड्या घातलेले ना कपडे तसेच राहत नाहीत. थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवेल. अन्वी ना सगळ्या कपड्यांची वाट लावून टाकते. तर अर्णवने बाराखडी पूर्ण केलेली, तो बोलत होता मम्मी तेही दाखव. तर बरोबर अकरा वाजलेत. अर्णव आता आईकडे जेवायला जाईल.
तर आता ना मुलांना एक ॲपल देते खायला आणि बदाम देते खायला, कारण दूध पिऊन नाश्ता करून ते झालेले. आता ना हे पाणी सगळं मी भरून ठेवते. दोघांच्या आंघोळ्या झाल्या ना, मशीन झाली, आंघोळ्या झाल्या की मी सर्व पाणी भरून ठेवते, कारण अकरा साडे अकरा वाजता आमच्या इथले पाणी जातं. तर आता दोघांना बसून ना मी ॲपल खायला देते. अर्णव ना सालीसकट खातो, पण अन्वी नाही खात. म्हणजे ते चावून चावून ना त्याचा रस घेते आणि साल कडक लागते ना, मग ते थुकते, म्हणून तिला साल काढूनच देते मी. आणि अर्णव बोलला मी टिफिनलाही तेच घेऊन जाणार आहे. तर अर्णव खाऊन जेवून स्कूलला गेला आणि इथे दीदी आलेली स्कूलवरून. मी बाहेरून साबुदाणा वडा मागवलेला, तोच वडा आणि दही खात होती आणि हे आई आणि वहिनी जेवत होते. अन्वीना माझ्या बाजूलाच बसलेली डिश घेऊन. थोडासा आराम केला, त्यानंतर मग मी निघाली अर्णवला आणायला. त्याच्या आधी ना मी शंकर मंदिरात गेली, खूप गर्दी होती, त्याच्यामुळे तिथले मी व्हिडिओ नाही बनवले. आज शेवटचा सोमवार ना, तर खूप गर्दी होती, त्याच्यामुळे पटकन दर्शन घेतलं आणि लगेच निघाली अर्णवला आणण्यासाठी. तर मला वाटतं आज मी थोडं लवकरच निघाली म्हणून तो आरामात जायचा प्रयत्न करत होती. आल्यावर जेवण पण करायचं होतं, पण ठीक आहे, आता हे रोजची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पण उपवास होता ना म्हणून जास्त धावपळ करत नव्हती. तर मुलं व्हॅनची मुलं आधी सुटली, तोपर्यंत मी बाकड्यावर बसलेली होती तिकडे. या माझी खास मैत्रीण जी आता आली ना ती म्हणजे शाळा स्कूल जेव्हा सुरू झाली ना तेव्हापासूनची माझी मैत्रीण आहे. समर्थची मम्मी ती, अर्णवचा फ्रेंड समर्थ, त्याची मम्मी. तर थोडा वेळ आम्ही गप्पा मारल्या. पाऊस लागत होता ना, त्याच्यामुळे मुलाशी धावपळ करत होती. एकदा कधी व्हॅन बसमध्ये जाऊन बसतायत त्यासाठी. तर आता गणपतीचीही सुट्टी चालू होणार आहे. मुलांना सरळ रस्त्याने चालतच नाहीत, हे पाहिलं कसे करतायत ही. तर ह्या माझ्या मैत्रिणी आहेत. आता व्हॅनची मुलं गेल्यानंतर ना आम्ही आतमध्ये गेलो. मुलांना घेऊन झाल्यानंतर घरी आल्यावर मी पहिले ना हेअर सुकवून घेतले, कारण ना पाऊस लागलेला म्हणून. अन्वीने पसारा बघा काय करून ठेवलेला आहे.
मी ना स्कूलला जायच्या आधीच देवपूजा करून घेतलेली दिवा, कारण मला माहिती येईपर्यंत मला पावणे सात वाजतात. त्याच्यामुळे ना दिवा ना साडेसहा, सहाच्या सव्वा सहा साडेसहाच्या दरम्यान लावलेला चांगला असतो, त्याच्यामुळे मी तेव्हाच दिवे लावते. आज हे आहे सोमवती अमावस्या आहे ना, त्याच्यामुळे मी दिवेही बाहेर लावून घेतले. त्या वांग्याचं भरीत केलं आहे, चपात्या केल्या, भात झालेला आणि गोडेडा ह्याच्यात डायरेक्ट छोट्या कुकरला लावून टाकले. ऑलमोस्ट माझं सगळं जेवण झालेलं, कारण मुलांना ना भूक लागते कधी, त्याच्यामुळे थोडंफार जेवण तयार असलेलं बरं. अन्वी बघा बाहेर जायला कशी पळते. ही फळी लावून ना उपयोग नाही आहे, पण काही कीटक काही किडे बिडे असं आतमध्ये यायला नको ना, म्हणून मी हे लावून ठेवते. तर इथे माझे दिवे चालू आहेत. आज सोमवती अमावस्या ना, म्हणून दिवेही लावून घेतलेले. तर आता तारक मेहता चालू होतं, आठ वाजता साईबाबांची सिरियल लागेल. तर अन्वीला मी इथे भरवायला घेतले. मी बेडवर ह्यासाठी भरवायला घेतलं का तर ती अर्णवला खाऊन देणार नाही, म्हणून अर्णवला खाली वरण भात दिलेला आहे. इथे वरती अन्वीला मी भरवून घेत आहे. ॲक्च्युली ना वरण भात दोन्ही मुलांना माझ्या खूप आवडतं. मुगाचं वरण तूर डाळ मिक्स करून केलेलं, त्याच्यामुळे मग त्या दोघांना भात डाळ आधी गरम गरम खाऊ घातला. तर मुलांचं झाल्यानंतर अमोलला थोडासा लेट झाला यायला, त्याच्यामुळे मुलांचं पूर्ण आवरून घेतलं आणि मग आम्ही अमोल आल्यावर जेवायला घेणार. तर हे पदार्थ होते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे नवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी दिसतील. बाय, शुभरात्री.